आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी बालमित्रांनो, आज मी या शाळेत निरोप घेण्यासाठी नाही आले तर तुम्हाला भेटण्यासाठी आलेली आहे. तुम्हाला तुमचा मी कधीच निरोप घेऊ शकणार नाही, कारण असे विद्यार्थी मिळणं हे सुद्धा भाग्याची गोष्ट आहे. ज्या वेळेला मी डिसेंबर दोन हजार एकोणावीसमध्ये इथे आली त्यावेळेला मला पहिलेच कल्पना दिलेली होती की तिथले मुख्याध्यापक हे खूपच स्ट्रिक्ट आहेत, खूप कडक आहेत. त्याच्यामुळे मी खूप घाबरून गेलेली होती आणि मला कुठून ही शाळा भेटली असं मला वाटायला लागलेलं होतं. कारण आता आपण एवढं लांब जाणार, कसं जाणार, त्याच्यात मुख्याध्यापक असे असं म्हटल्यावर मला खूप टेन्शन आलेलं होतं. पहिल्या दिवशी ज्या वेळेला मी इथे शाळेत आली त्यावेळेला बळे सर इथेच उभे होते आणि मला माहिती नव्हते हे बळे सर येते. मी त्यांना जाऊन विचारलं की ऑफिस कुठे आहे, त्यांनी मला दाखवलं ऑफिस इकडे. मी काही त्यांना ओळखत नव्हती, कधी पाहिलेलंही नव्हतं मी त्यांना. पण मग त्यांचा दरारा इतका होता, मी खूप घाबरायची त्यावेळेला. त्याच्यामुळे माझा वर्ग आणि मी वर्गातच सही केली एकदाची की वर्गात जाऊन आपल्या आपल्या विद्यार्थ्यांना शिकवणं, चार वाजायला शाळा सुटली की निघून जाणं एवढंच करायची, कारण मुख्याध्यापकांना आम्ही खूप घाबरायची. पण ज्या वेळेला ते इथून बदली करून गेले त्यावेळेला गौर सर हे मुख्याध्यापक झाले आणि गौर सरांनी ही बळे सरांपेक्षा सुद्धा अतिशय सुंदर अशी शाळा चालवून दाखवली आणि आज तगायत ते चालवत आहेत. हा मी स्वतः पाहिलेला अनुभव आहे. बळे सरांनी जेवढं जीव ओतून या शाळेसाठी दिलेलं होतं, काम केलेलं होतं, त्यापेक्षा शंभर पटीने जास्त गौर सरांनी या शाळेसाठी, या विद्या मंदिरासाठी काम केलं आणि आपली ही शाळा अतिशय फुलवून आणली. त्यांनी मोठ्या बहिणीप्रमाणे मला नेहमी आदर दिला आणि कुठलीही गोष्ट असेल तर ते पहिले मला विचारायचे. ते म्हणायचे, मॅडम तुम्ही माझ्यापेक्षा सिनियर आहात तर या गोष्टी कशा करायच्या, तुम्ही मार्गदर्शन करा. आमचं मार्गदर्शन, आमच्या सर्व शिक्षकांचं मार्गदर्शन ते घ्यायचे आणि त्या पद्धतीने ते करायचे आणि त्यांनी अतिशय उत्कृष्ट अशी शाळा चालवलेली. या ठिकाणचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थीसुद्धा अतिशय उत्कृष्ट आहेत, अतिशय चांगले आहेत. आज मी ज्या शाळेत गेलेले आहे सीतानाईक तांडा, त्या ठिकाणच्या विद्यार्थी आणि या ठिकाणच्या विद्यार्थ्यांमध्ये मला खूप फरक, खूप तफावत जाणवत आहे. तिथे पण माझ्याकडे पहिलीचा वर्ग दिलेला आहे आणि पहिलीचा पटसुद्धा इतकाच आहे, सत्तावीस पट आहे. त्यापैकी निम्मे मुलं हे ऊस तोडीला चालले गेलेले आहेत. ही सगळ्यात मोठी खंत आहे. मी रोज त्या पालकांना फोन करते की तुमच्या मुलांना शाळेमध्ये पाठवा, कारण जर पहिलीचा पायाच जर त्यांचा कच्चा राहून गेला, कारण ऊस तोडीला गेले म्हटल्यावर ते सहा महिने काही येत नाही, ते डायरेक्ट जूनमध्येच ते मुलं आपल्याला दिसतात. आणि त्यामुळे त्या मुला त्या, त्या पालकांना रोज फोन करून सांगत असते की तुमच्या मुलांना तुम्ही शाळेत पाठवा, कारण जर त्यांचा पहिलीचा पाया पक पक्का झाला नाही, कच्चा राहून गेला तर भविष्यामध्ये पुढे ते घडू शकणार नाही आणि तुमच्यासारखाच त्यांना पुन्हा ऊस तोडीला जावं लागेल.
त्यामुळे त्यांना कळकळीने आम्ही सांगत असतो. पण तुमच्यामध्ये जी भावना आहे शाळेविषयी, शिक्षणाविषयी, तशी आता आम्ही तिथे सुद्धा करण्याचा प्रयत्न करत आहोत, असा त्यांना घडवण्याचा प्रयत्न करत आहोत. या शाळेचे जे सहकारी होते म्हणजे हुकुमदार सर, त्यानंतर Uke sir, Meshram sir, Dhadse sir, Rahul sir, सगळे सगळे सर, हे सगळ्यांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. प्रत्येक प्रत्येक गोष्टीला मी एकटी आहे, इथे एकटी महिला आहे असं त्यांनी मला कधीही भासवू दिलं नाही. त्यांनी मोठ्या भगिनीप्रमाणे मला मान दिला. आपली शाळा उत्तमोत्तम कशी चालावी, कशी घडून आणावी यासाठी त्यांनी आम्ही स सगळ्यांनी एकजुटीने एक युनिट म्हणून इथे काम केलेलं आहे आणि आज युनिट म्हणून काम करत आहे. मी आजही आमच्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत सीतानाईक तांड्याचे, त्यांना या शाळेचे व्हिडिओ मागवते आणि त्यांना दाखवते की पहा, अशी आमची शाळा चालते, अशा पद्धतीने चालते, तर आपण सुद्धा या शाळेमध्ये असं करू, या विद्यार्थ्यांना त्यांना आपण घडवण्याचा प्रयत्न करू. ही माझी अतिशय मला म्हणजे मला पहिले दुर्दैव वाटायचं की मला ही शाळा भेटली, पण ते दुर्दैव नव्हतं तर माझं भाग्य होतं की मला एवढी सुंदर शाळा भेटली आणि माझ्या कायमस्वरूपी ती माझ्या स्मरणात राहणारी शाळा राहील आणि मी या शाळेला कधीही विसरू शकणार नाही, अशी ही माझी स्मरणात राहणारी शाळा आहे. बदल्या निघाल्या म्हणून नाईलाजाने का होईना जावं लागलं, कारण या ठिकाणी अंतर खूप होतं, जाण्या येण्याचे प्रश्न निर्माण व्हायचे, त्या नाईलाजाने मला ही बदली करून घ्यावी लागली. थोडं जरी अंतर कमी राहिलं असतं तर मी जवळजवळ जोपर्यंत या शाळेमध्ये मी अतिरिक्त होत नाही तोपर्यंत या शाळेमधून मी गेली नसती, पण एक जाण्या येण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण व्हायचा, त्या हिशोबाने मी माझी बदली थोडे अंतर कमी करून घेतलेलं आहे. पण ही खरंच शाळा खूप सुंदर आहे, इथले विद्यार्थी खूप छान आहेत, सगळे शिक्षकांचं ऐकणारे विद्यार्थी आहेत आणि आम्हाला माझं खूप भाग्य आहे की मला ही शाळा मिळाली. धन्यवाद.